अच्छा, कौन से में आ रहा है?
इसमें.
किसमें?
ताकद देंगे उधर तो ये सब काम है जो मैं पूरा के लिए आपको.
विकासाचे मुद्दे घेऊन आपण रिंगणात उतरला आहात. अनेक पक्ष आहेत, प्रस्थापितासोबत तुम्हाला लढा देणं किती अवघड जाणार आहे?
कसं आहे, हे जे प्रभाग 9 आहे हे दलित वस्तीमध्ये येते आणि या ठिकाणी अक्षरशः आम्ही प्रभागामध्ये फिरत असताना आम्हाला एवढ्या या ठिकाणी लोकांना जे मूलभूत सुविधा आहेत त्यापासून वंचित ठेवलेलं आहे. या ठिकाणी कोणतेही आरोग्याचे प्रश्न या ठिकाणी झालेले नाहीत. या ठिकाणी घनकचऱ्याचे प्रश्न तसेच आहेत. नाल्याचं पाणी रस्त्यावर येते. कसल्याही पद्धतीची या ठिकाणी व्यवस्थित व्यवस्था केली गेली नाही. त्यामुळे या ठिकाणी आम्ही नवीन पर्याय म्हणून या ठिकाणी जनतेला देत आहोत आणि जनतेचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणी पाठबळ लाभलेलं आहे. त्यामुळं आम्ही यामध्ये जास्त मोठ्या प्रमाणामध्ये भाग घेत आहोत.
काय मतदाराला आव्हान असेल आपलं?
मतदाराला हेच आव्हान आहे की तुम्ही खोट्या भूलथापाला बळी पडू नये आणि जे धनशक्ती आहे, जे धनशक्ती हे पैशाच्या जोरावर तुम्हाला त्या ठिकाणी भूलथापा त्या ठिकाणी तुम्हाला काही लालूच दाखवण्याचा प्रयत्न करतील, अशा भूलथापांना तुम्ही बळी पडू नये. तुम्ही एका कार्यकर्ता, एक काम करणारा आणि आपल्या प्रभागातले प्रश्न सोडवणारा, शिकलेला आणि नवतरुण या ठिकाणी चेहरा आपण द्यावा, अशा पद्धतीची विनंती मी या ठिकाणी करतो.
बोला.
तसं पाहिलं तर सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना मी वेगवेगळ्या पद्धतीने पत्रकार क्षेत्रामध्ये असल्यामुळे मी या ठिकाणी जनतेच्या जे समस्या आहेत ते जवळून पाहिलेले आहेत, ते हाताळलेले आहेत. त्यामुळे हीच खरी वेळ आहे की जनतेने या ठिकाणी मला ताकद देऊन त्या ठिकाणी सभागृहामध्ये पाठवावं आणि आपापल्या आपल्या प्रभागाचा विकास करून घ्यावा.